हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी आता आलेले आहे पुण्यात आलेले आहे मी आणि पुण्यातच जॉब करत आहे मी. आणि हो, पुण्यामध्ये कुठं आहे मला कुणाला कुणाला ऐकायचं कमेंट करून सांगा, नाहीतर नाही सांगायचं, जाऊ द्या. पण पुण्यात आहे मी, जॉब करते पुण्यामध्ये. तर सिक्युरिटी गार्डचा जॉब आहे. आणि हे बघा इकडं कुठं आले माझी मलाच कळा नाही, कारण माझ्यासाठी हा नवीन एरिया आहे. आणि इकडे बघा पूर्ण डोंगर, पहाडी पहाडी पहाडीचं दिसते सगळी. तर जॉबसाठी पुण्यातच आलेली मी. आणि पुण्यात येऊन पण एक दीड महिना झालेला असेल मला. आणि हा रस्ता जो आहे तो छोटंसं गाव आहे. त्या गावाचं मला नाव काय माहिती नाही, काय माहीत नाही. म्हणजे एक सिक्युरिटी एजंट म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराच्या म्हणजे हाताने मी काम बघितलेलं मी. तर भावा आणि बहिणीनं माझं काही मन लागत नाही इथं, म्हणजे एकटी आहे, पोरं बाळं नाही आहेत इथं, त्यामुळं कंटिन्यू एकटं राहणं म्हणजे खूप कठीण असतं ना. त्यामुळं गावाकडे जाणार आहे मी पुढच्या महिन्यामध्ये. मला जायचं आहे म्हणजे म्हणजे मामासोबत गावी जाणार आहे मी. तुम्हाला तर म्हणलं ना मी ऊसतोडीला जाणार आहे. हे बघू शकता रस्त्याने वाहनं येईल. तर मी आता सध्या पुण्यात जॉब करत आहे. तर आता मी जाणार आहे गावी एक महिन्यानंतर. आज सुट्टी घेतलेली आहे, कारण माझी सकाळून तब्येत खूप खराब होती आणि थोडा रेस्ट करू वाटायला होता, त्यामुळं मी सुट्टी घेतली आणि थोडं सामान पण घ्यायचं होतं, तर त्यामुळं मी आज सुट्टी घेतलेली आहे आणि जॉबवरती गेले नाही. तर उद्या जाणार आहे जॉबवरती. एवढा महिना एंड करून जाणार आहे गावाकडं, कारण गावी पोरं माझे आहेत, काळजी करतायत माझी. आणि माझी पण तब्येत मला साथ देईना झाली आहे, सारखं काही ना काही दुखायलेलं आहे, त्यामुळं गावाकडं जायचं ठरवलं आहे. आणि इकडे पण म्हणजे मन लागा नाही माझं. तर पुण्यामध्ये दिव्य घाट, जेजुरी बऱ्याच ठिकाणी मला जायचं आहे व्हिडिओ बनवायला. आजच जायचं होतं पण माझ्यासोबत कोणीच नाही आहे ना, इथं नवीन आले त्यामुळं मैत्रिणी वैत्रिणी पण नाहीत ओळखीच्या. आणि काय कामावरच्या आहेत ते ड्युटीवर आहेत, त्यांना मला एकदमच सुट्टी भेटत नाही आहे, त्यामुळं ते आज माझ्यासोबत नाही येऊ शकत. तर मी आणि माझं सॉन्ग येणार आहे, त्याची शूटिंग पण इकडेच कुठंतरी होईन, दिव्य घाटात होईन किंवा जेजुरीत होईन किंवा कुठल्या ठिकाणी लोकेशनवर होईन माहीत नाही, पण होणार आहे. पण मलाच निर्णय म्हणजे नकोच वाटायला सॉन्गचं करायला, कारण पैशाची फार कमतरता झालेली आहे माझ्याकडं.
तर कसं वाटत आहे वातावरण बघू शकताय, तिकडं मस्त डोंगर बिंगर आहे. <laughs> आणि आज सुट्टीवर आहे म्हणलं थोडं हिंडावं फिरावं इकडं तिकडं, आराम करावं. जेवण नाही केलं अजून, जेवण करायचं घरी जाऊन, कारण सकाळी आईसोबत जरा वादावाद झाली, त्यामुळे जेवण नाही केलं. राग राग आई गावाकडे, मला कोण विचारणार आहे जेवली का नाही जेवली, पण तरी बी मला भूकच नाही लागली, टेन्शन आलं तर जरा किरकिरी झाली म्हणून. पुण्यामध्ये एकदम <laughs> म्हणजे मेन सिटीमध्ये नाही आहे मी, थोडं आउटसाईडला आहे. जॉबसाठी यावं लागतं, काय करणार. कुठं आले काय आले माझी मलाच कळणार. मस्त वाटतं यार. चला मी रील बनवते इथे एक दोन, भेटूया नंतर. झाले व्हिडिओ रील बनवून, तर कशा आलेत कमेंट करून नक्की सांगा. तर झाले का सगळ्यांचे जेवण? तर आता मला जेवण 11 वाजले, मग अशी म्हणून नाही केलं, कारण कोण म्हणणार खा पी, त्यामुळे स्वतःची लागेल. तर सगळे विचारतात कोणत्या शहरात आहे, कोणत्या शहरात आहे, तर मी पुणे शहरात राहते, हडपसरमध्ये जॉब करते मी पुण्यामध्ये, आणि सिक्युरिटीचा जॉब आहे. तर ह्या शहरामध्ये म्हणजे सांगायचं कारण म्हणजे सगळे विचारत होते की कोणतं शहर आहे, कोणता रस्ता आहे, तर पुणे हडपसरमध्ये राहते मी, जॉब करते. पुण्याला खूप पाऊस पडत आहे आता, यायला गणेश उत्सव आणि प्लस म्हणजे लक्ष्म्या गणपती सगळे एकदाच येईल, त्यामुळं खूप पाऊस पडत आहे इकडं पुण्यामध्ये. तुमच्या इकडं नाही कमेंट सांगा. आणि मला पुण्यामध्ये म्हणजे बऱ्याच चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरायला जायचं आहे, पण ते आता माझा जॉब सोडल्यानंतर जाणार आहे मी. अजून एक महिना जॉब करायचा आहे, एक महिन्याच्या नंतर फिरायला जायचं. आज रेस्ट करावं वाटलं म्हणून सुट्टी घेतली मी. तर जेवायची तयारी चालली, या जेवण करायला.
बसले बाहेर येऊन, डोकं फार दुखत, डोकं प्रॉब्लेम, डोकंच राही नाही दुखायचं, काय करा. हे बघा इथं आणि दिसते का इथं रूमच्या येऊन बस. हे बघा इकडे लेकरं खेळताय ती शेजारचे.
अभी नहीं, आबाद के खेत में लगाने का है. ये उधर का मत निकाल. मत.
चला म्हणलं बसल्या बसल्या राहिलेला व्हिडिओ कंप्लीट करावा. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडते कमेंट करा बरं का, नक्की सांगा. सगळे व्हिडिओ बनवून पैसे कमवतात, मी मात्र मनोरंजन करते स्वतःचं आणि स्वतःचं दुःख व्यक्त करते मी, बाकी काहीच करत नाही. मला अजून एक रुपया पण भेटत नाही यूट्यूबकडून, फक्त माझे प्रयत्न चालू आहेत. मी कारखान्यात कधी काम केलेलं नाही, होतंय का नाही मला माहीत बी नाही, पण मी जिद्दीनं जात आहे पुढच्या महिन्यामध्ये. फार कठीण आहे, पण तुम्हाला पण बघायला भेटेल.
मार खाएगा ते कभी.
काय माहिती मला तिथं गेल्यावर व्हिडिओ बी बनवाय भेटतात का नाही काय. पण काकऱ्या तोड बांधायच्या, सगळ्याच गोष्टी, स्वयंपाक करायचा, आणायचं, ठेवायचं, पाणी लावणी काय एक नसतंय, त्यामुळं होतंय का नाही काय माहिती आता.
बाद में बनाएंगे.
थंडी वाजते मला, असं झोप वाटायला चांगलं.
आगो करेगा करेगा आगो.
बघा तुम्हाला इथलं वातावरण दाखवते, कसं वातावरण आहे, मस्त मस्त आहे ना, मस्त वातावरण. पाऊस पडत आहे, पावसाचे आत्ताच थोडा पाऊस आला आणि बंद झाला पाऊस. डोंगर दऱ्याच आहेत सगळे इकडं.
चालू करा मैं.
हॅलो हाय, बघू शकताय मी आता पिझ्झा खायला आलेले आहे. आज सुट्टीचं म्हणलं काहीतरी एन्जॉय करावं खाऊन. तर या तुम्ही पण पिझ्झा खायला. एक घंटा झालं पिझ्झाची वाट बघते हॉटेलमध्ये, अजून पिझ्झा नाही आली. भूक लागली मरणाची. सगळे खाताय तर मी तोंडाकडे बघत बसले. किती वेळ लागते, पावसाचं वातावरण आहे, पाऊस येत आहे. कारण मला सुट्टी नसते, त्यामुळे आज चला म्हणलं काहीतरी स्पेशल. किती वेळ लागणार आहे अजून. बघू शकता, आता मी पिझ्झा खात आहे, तर खूप छान आहे, बघू शकता. या तुम्ही पण पिझ्झा खायला. आज पिझ्झा खायचा आनंद घेत आहे. एन्जॉय. तुम्ही पण खावा, मी पण खाते. ठीक आहे. पाऊस खूप येतोय बाहेर, चार्जिंग पण कमी आहे मोबाईलमध्ये. म्हणलं थोडा व्हिडिओ राहिला होता, ते करून घ्यावं. पिझ्झा खूप आवडतो मला. तर मित्रांनो, आता माझं पिझ्झा खाणं झालेलं आहे. ऑलरेडी माझा जॉब आहे सिक्युरिटीचा, पण दुसरा जॉब बघायला. 8 घंट्याचा, 12 घंटे ड्युटी होईना झाली मला. दुखणं आल्याने झाले 12-12 घंटे थांबून. आणि गार्डनमध्ये असल्यामुळं निवारा नाही, काय नाही, ऊन वारा सगळं काही सहन करावं लागते. तर आता इथे डी मार्ट आहे, इथं बघते काय असला तर वॅकन्सी. तुमच्यासोबत खूप काही बोलायचं आहे मला आज, तर हा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. मस्त वाटलं पिझ्झा खाऊन. काय यार, इथं आले विचारायला तर इथं पेमेंट किती म्हणले माहिती आहे का? फक्त 10,000 रुपये. काय माझं होणार आहे 10,000नं? आता माझ्या मोबाईलची चार्जिंग पण संपली आहे. माझा व्हिडिओ बनवायचा अजून खूप बाकी आहे. एकटीच एन्जॉय करायला लागले, एकटीच फिरायला लागले, बघू शकताय. आता पेट्रोल पंपावर जाते, तिथं किती पेमेंट आहे, काय आहे विचारून येते.